तर आम्ही जावली बिजगर्णीच्या जत्रेस आज मस्तपैकी सगळीजण. भावाने गाडी टर्न केलं बघा बाकिऱ्यान. चला म्हणलं आता सुटलो आम्ही. इथे म्हणले काय तुमचं असं तर ठेवून जावा इथेच आम्हाला पाहिजे. ही गर्दी काय नाही असते. गाडी मी दुसऱ्याने घेतलो आणि सुटलो बघा. थोडं भावा इथे दुःख, गाडी कोण अडवून गेलं म्हणे पाप. तो काय विषय वेगळाच आहे. घरावरनं पोकच काय डायरेक्ट नुसता लाईटिंग, देवळा पिवळा लाईटिंग जबरदस्त केलं ना का, मस्त सुंदर अशी लाईटिंग मस्त केली ना. मग जेवण करून आम्ही सुटलो जत्रा बघूस. हो बघा लक्ष्मीचा दोर, रथाचा दोर, हो रथ बघा महालक्ष्मी मंदिरचा. ही बघा स्क्रीन लावण्यात मस्तपैकी. I P L बघूस नाही खरं, देवीची बघूस. हे बघा डेकोरेशन मस्त असं प्रति भावास गाडी ठोकून गेल्यामुळे नेंगे नेंगे चालवल्या पा. काय करता येऊ म्हणता मी एकट्या पाया पण होतो होणार चला. तोपर्यंत पान घडलो खाऊस तो गेला म्हटून तर गेला लगेच बाकर. पान खाल्ल्या पटा लगेच संपलं का तोंडातलं. कसं केलं नाही की काय भांडी जबरदस्त अप्रतिम असं डेकोरेशन. लग्नाची भांडी कोणाचं पाया तर काढून जावा इथनं स्वस्त आणि मस्त. ह्यांचं काय वेगळं जगाचं एक ते ह्यांचं एक. हे ते बघा खरे पाळणी बिळणी नसता फिरीव की फिरीव. हे बघा गार गार काय फिरतात विमाने बी. ही बघा वरती चालली, चला दुबई अमेरिका दहा रुपयेमध्ये. आता सुटलो आम्ही घरात.